मनोज जरांगे म्हणजे शरद पवार आणि शरद पवार म्हणजे मुख्यमंत्री, हे गंभीर विधान ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी केले. मराठा आरक्षण आंदोलन लढ्यात पवार आणि जरांगे संबंध जोडण्याचे खूपदा प्रयत्न झाले. पुण्यात जरांगेंचं सोशल मीडिया सांभाळणारी टीम कोण फंड करतंय याची विचारणा झाली होती. दोघांमध्ये अनेकदा समांतर भूमिका असल्याचं सांगण्यात आलं. शरद पवारांचे अदृश्य हात जरांगेंच्या मागे आहेत हा आरोप अनेक दिवसांपासून होत होता. मराठा आरक्षण लढ्याचा मोठा फायदा महाविकास आघाडीला झाला. खास करून शरद पवारांना ऐनवेळी डच्चू देऊन आलेले जानकर परभणीत उभे होते. बीडच्या मुंडे घराण्यासोबत पवारांचं मोठं राजकीय वैर. पवारांना नडणाऱ्या दोन्ही उमेदवारांना पाडण्यासाठी जरांगेंनी रात्री सभा घेतल्याचे आरोप होतात. त्यामुळं जरांगे म्हणजेच पवार ही टीका ओबीसी नेते करतायत. नमस्कार, मी Sameer More, Times of Democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जालना जिल्ह्यातील एका खेड्यात घटना घडली. त्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण बदललं. 1 सप्टेंबर 2023 ला अंतरवाली सराटीत मराठा आंदोलकांवर लाठीचार्ज झाला. हल्ल्याच्या 3 दिवसांनंतर पवार जालन्याच्या दिशेने निघाले. त्यांनी उपोषणकर्ते manoj jarange patil यांची भेट घेतली. सर्व नेत्यांवर खिसकणारे जरांगे पवारांसमोर शांत होते. पवारांनी माईक हातात घेतला, भाषणाला सुरुवात केली. यावेळी साहेबांची ऊर्जा आहे की काय आहे असं जरांगे म्हणाले. जरांगेंची ही फॅन मुवमेंट कॅमेऱ्यात कैद झाली. याच व्हिडिओचा संदर्भ घेऊन पवार आणि जरांगेंच्या संबंधांना अधोरेखित केलं जातं. शिवाय पवार जरांगे संबंधांना जोडण्यासाठी स्थानिक आमदारांचं नाव देखील घेतलं जातं. मनोज जरांगेंच्या उपोषणस्थळी लाठीचार्ज झाल्यानंतर जमावाची पांगापांग झाली होती. यानंतर जरांगे आंदोलन ठिकाणापासून दूर गेले होते. त्यांना पुन्हा उपोषणाला बसवण्याचा सल्ला राजेश टोपेंनी दिला होता. कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार आणि स्थानिक आमदार राजेश टोपे यांनी जरांगेंची समजूत काढली. रात्रीच्या सुमारास दोघांची भेट झाली होती असा आरोप ओबीसी नेते करतायत. रोहित पवारांनी ऑक्टोबरमध्ये युवा संघर्ष यात्रा काढली. पुणे ते नागपूर असा प्रवास या यात्रेने केला. तेव्हा मराठा समाजाने विविध नेत्यांसाठी गावबंदी केली होती. मात्र रोहित पवारांची यात्रा बिनदिक्कत वाटचाल करत होती. तेव्हाही पवार आणि जरांगेंमध्ये चांगले संबंध असल्याचं बोललं गेलं. लोकसभा निवडणुकीत परभणी लोकसभा मतदारसंघातून महादेव जानकर महायुतीचे उमेदवार होते. त्यांनी राष्ट्रीय समाज पक्ष म्हणजेच रासपच्या चिन्हावर निवडणूक लढवली. महादेव जानकरांना माढ्यातून रिंगणात उतरवण्यासाठी पवार तयारी करत होते. जानकरांनी ऐनवेळी निर्णय बदलला, महायुतीत प्रवेश केला. त्यांना परभणीची जबाबदारी मिळाली. जानकरांच्या पराभवासाठी जरांगेंनी रात्री अपरात्री सभा घेतल्या. मराठा मतदार जानकरांच्या विरोधात फिरवले असे आरोप होतात. पुढे बीडमधील मुंडे घराण्यासोबत पवारांचा पारंपरिक वाद महाराष्ट्राला माहिती आहे.
लोकसभा निवडणुकीत जरांगेंनी आपला मुक्कामच बीडला हलवल्याची चर्चा होती. परभणी आणि बीड दोन्ही लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार पराभूत झाले. विजयी उमेदवारांनी म्हणजेच परभणीचे खासदार संजय उर्फ बंडू जाधव आणि बीडचे खासदार सोनवणे यांनी जरांगेंचे जाहीर आभार मानले होते आणि आपल्या विजयाचं श्रेय देखील त्यांना दिलं होतं. पवार विरोधकांना पाडण्यात जरांगेंनी घेतलेला पुढाकार अनेक ओबीसी नेत्यांनी अधोरेखित केला होता. पवारांनी सरकार मराठा आरक्षण हाताळत असल्याच्या पद्धतीवर टीका केली. त्यांनी राज्य आणि केंद्र पातळीवरील धोरणांमध्ये सुधारणा करण्याची गरज असल्याचं सांगितलं. पवारांनी आरक्षणाचा चेंडू भाजपच्या कोर्टात ढकलला. या टीकेमुळे मराठा समुदायाच्या भावना सरकार विरोधात तीव्र करण्याचा प्रयत्न झाल्याची टीका झाली. जरांगेंच्या मागे पवारांचा हात असल्याची टीका झाली. दोन्ही नेत्यांनी नेहमी समांतर भूमिका घेतल्याचं दिसून आलं. जरांगे यांच्या मागण्या अनेकदा पवारांच्या व्यापक आरक्षण मुद्द्यांवरील भूमिकेशी समांतर असल्याचं दिसून आल्या. यात लिंगायत आणि धनगरांसारख्या इतर समुदायांच्या आरक्षणाच्या मागणीचा देखील समावेश होता. आता या सर्व घडामोडींवर तुम्हाला नेमकं काय वाटतं? हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.